हे आहे महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क. बातमीसोबतच सामाजिक, शैक्षणिक आणि मनोरंजनाचं महानेटवर्क. शिर्डी लायन्स व लायनेस क्लबच्या माध्यमातून शिक्षक दिनाच्या औचित्यानं शिक्षकांचा गुणगौरव करण्यात आलाय. याच प्रसंगी लायन्स व लायनेस क्लबमध्ये झालेल्या राखी स्पर्धा, निबंध स्पर्धा व इतरही काही स्पर्धांतील विजेत्यांना बक्षीस वितरणाचा कार्यक्रमही करण्यात आलाय. या प्रसंगी शिर्डी साईबाबा संस्थानचे माजी विश्वस्त व लायन्स क्लबचे मार्गदर्शक डॉक्टर एकनाथराव गोंदकर, अध्यक्ष प्राध्यापक रघुनाथ गोंदकर, सेक्रेटरी रमेश लावरे, खजिनदार महेश वैद्य व लायनेसच्या डीजी सौ रजनीताई गोंदकर, अध्यक्षा सौ अर्चना जगताप, सेक्रेटरी शोभाताई लवांडे, खजिनदार नंदाताई घुगे आदींसह लायन्स पदाधिकारी उपस्थित होते.
आमच्या सर्व लायन्स मेंबर्सनी शिक्षकांचा गौरव करण्याचं ठरवलं आणि त्याप्रमाणे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. आमच्या क्लबमध्ये बहुतांशी शिक्षक आहेत. मीही एक शिक्षक आहे आणि या आमच्या शिक्षकांचा गौरव करण्याचं भाग्य मला लाभलं आहे. शिक्षक हा समाजाचा एक महत्त्वाचा घटक आहे. समाजाचा विकास हा शिक्षकावर अवलंबून असतो. जर समाजात शिक्षक नसेल तर त्या समाजाचे ग्रोथ होत नाही, विकास होत नाही आणि त्या कार्यामध्ये आम्ही सर्व सहभागी होऊन शिक्षकांच्या कार्याचा गौरव करण्यासाठी सर्वजण जमलेलो आहोत. आज याबरोबरच शिक्षण दिनाचं औचित्य साधून आमच्या लायन्स क्लबनी ऑगस्ट आणि जुलै महिन्यामध्ये बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज घेतल्या आणि या ॲक्टिव्हिटीमध्ये साधारण निबंध स्पर्धा आहे, गायन स्पर्धा आहे, राखी स्पर्धा आहे, भजन स्पर्धा आहे आणि या कार्यक्रमामध्ये आमच्या लायन्स अँड लायनेस मेंबर्सनी सहभाग घेऊन हे कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण केले आहे. ज्या सदस्यांनी यामध्ये भाग घेऊन पुरस्कार मिळवले आणि काहींनी सहभाग घेतला, या सर्वांचे मी आभार मानतो, अभिनंदन करतो. या कार्यक्रमाच्या पूर्ण करण्यासाठी किंवा घडवून आणण्यासाठी आमचे मार्गदर्शक डॉक्टर एकनाथ गोंदकर हे कायम आम्हाला सपोर्ट करत असतात. त्याचबरोबर सर्व सदस्य एकत्र येऊन अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात असे कार्यक्रम आम्ही घडवून आणतो. आजच्या या कार्यक्रमामध्ये आयोजन आणि नियोजनामध्ये आमच्या क्लबचे खजिनदार श्री महेश वैद्य यांचा सिंहाचा वाटा आहे आणि त्यांचा सहभागामुळे किंवा त्यांच्या मदतीमुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला असं मला वाटतं. धन्यवाद.
गुरुविणे न मिळे ज्ञान, ज्ञानाविणे न होई जगी सन्मान, जीवन भवसागर तराया चला वंदू गुरुराय. आज आम्ही लायन आणि लायनेस क्लबच्या वतीनं 5 सप्टेंबर हा शिक्षक दिन हा कार्यक्रम घेण्याचे ठरविले. खरं तर आपल्या जीवनामध्ये शिक्षकांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येक आपलं जीवन विद्यार्थ्याचं, प्रत्येकाचं वैयक्तिक जीवन जे घडत असतं ते आपण जन्मल्यापासून तर अगदी शेवटपर्यंत प्रत्येक टप्प्यामध्ये आपल्याला एक गुरु लाभलेला असतो. त्यांचा सन्मान करणं हे इतकंच महत्त्वाचं आहे की हा विचार करून आम्ही आज हा कार्यक्रम घेण्याचे ठरविले. आणि आमच्या या कार्यक्रम घेण्यामागे कार्यक्रमाचं स्वरूपही तसंच होतं. या कोरोना महामारीच्या आजच्या जगापुढे जो संकट उभं आहे त्याच्यामध्ये आम्ही लायन लायनेस क्लब ही सामाजिक एक संस्था आहे आणि त्याच्या वतीने आम्ही सामाजिक कामे करत असतो. परंतु या परिस्थितीमध्ये घराबाहेर कसं पडायचं आणि हे कामे आम्ही कशी करायची हे एक मोठं संकटच आमच्या पुढे समोर उभं होतं. परंतु आम्ही त्यातूनही मार्ग काढत ऑनलाईन काही ॲक्टिव्हिटी घेतल्या, झूम मीटिंग द्वारे आम्ही एकमेकांशी संपर्क साधला. त्यातून आम्ही डिस्ट्रिक्ट लेवलच्या, मल्टिपल लेवलच्या ॲक्टिव्हिटी ऑनलाईन घेतलेल्या आहेत. त्यामध्ये ड्रॉइंग कॉम्पिटिशन असेल, भजनची स्पर्धा असेल आणि सगळ्यात महत्त्वाची ॲक्टिव्हिटी म्हणजे लॉकडाऊन. यामध्ये आपण कधीही स्वप्नात न पाहिलेला दिवस ही महत्त्वाची ॲक्टिव्हिटी म्हणजे त्या रूपाने प्रत्येकाच्या भावना व्यक्त करण्यासाठी आम्ही एक व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि त्या माध्यमातून आम्ही सर्व मेंबर्सने निबंध लिहून पाठवले आणि ज्यामध्ये डॉक्टरेट मिळवलेले असे जे आमच्यामध्ये जे काही पदाधिकारी होते त्यांनी त्यातून नंबर काढून आम्ही त्याचं एक पुस्तका रूपाने संकलन करणार आहोत आणि त्याचं प्रकाशन लवकरच करण्याचा आमचा मानस आहे. तर अशा प्रकारे आम्ही लायनेसच्या माध्यमातून नेहमी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी घेत असतो. तर आमचा इथून पुढेही प्रयत्न राहील की जगापुढे हे जे संकट आलं हे वर्षभर चालतं की अजून किती, परंतु त्या परिस्थितीशी सामना करत आमच्या परीने आम्हाला जी जी सामाजिक कामे करता येतील, कुणाकुणाला मदत करता येईल त्याचा आम्ही पूर्णपणे प्रयत्न करणार आहोत.
लायन्स क्लब ऑफ शिर्डी साई दरवर्षी शिक्षक दिन हा साजरा केला जातो, परंतु ह्या वर्षी हा थोडासा आगळा वेगळा असा कार्यक्रम घेण्यात आला, कारण आमच्या लायन्स क्लबमध्ये जवळजवळ 8 ते 10 शिक्षक आमच्या क्लबमध्ये आहेत आणि अतिशय चांगल्या पोस्टवरती ते काम करत आहेत. अशा वेळेला जी कोविडमुळे जी अडचण निर्माण झाली होती त्यातून आम्ही मार्ग काढून आमच्याच क्लबमधल्या शिक्षकांचा सत्कार आज या निमित्तानं घेतला होता. त्याचप्रमाणे कोविडच्या परिस्थितीमध्ये लायन्स क्लबने काही ॲक्टिव्हिटी म्हणजे घरच्या घरीच स्पर्धा घेण्याचं ठरलं होतं. त्याच्यामध्ये कोविडवरती निबंध स्पर्धा घेतली होती. त्याचप्रमाणे राखी पौर्णिमेच्या निमित्तानं राखीची स्पर्धा, जेणेकरून ती स्वतःच्या हाताने बनवावी आणि वेगळ्या पद्धतीनं काहीतरी नाविन्यपूर्ण असावी अशा पद्धतीनं ती स्पर्धा घेण्यात आली होती. त्या स्पर्धेचे सुद्धा निकाल जाहीर करण्यात आले होते आणि त्या स्पर्धकांना सुद्धा या ठिकाणी आज बक्षीस वितरणाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये याच लायन्स क्लबने हा कार्यक्रम पार पाडलेला आहे. सोशल डिस्टन्सिंग पाळूनसुद्धा आणि आजच्या या निमित्तानं लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईने आमच्या सर्व सदस्यांना लायन्सच्या लोगो असलेले मास्कसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. हा जो कार्यक्रम आहे हा अतिशय आगळावेगळा असा कार्यक्रम आम्ही आज या ठिकाणी पार पाडलेला आहे. असेच कार्यक्रम आम्हाला या कोविडमुळे एकत्र येता येत नसले तरीसुद्धा आम्ही शक्यतो जेवढे ऑनलाईन कार्यक्रम करता येतील तेवढे कार्यक्रम करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. आणि लवकरच साईबाबा परमेश्वर या ठिकाणी या आजच्या ह्या कोरोनामुळे झालेली परिस्थिती आहे लवकरच दूर करतील आणि पुन्हा आम्हाला एक सर्वांना एकत्र येण्याची संधी देतील अशी मी साईचरणी प्रार्थना करतो.